हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Attitude. ॲटिट्यूडचा मराठीत अर्थ वृत्ती, शरीराचा झोक, प्रवृत्ती, मनाची भूमिका, कल, कुठल्याही प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन होत आहे. ॲटिट्यूडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a very positive attitude to his work. दुसरा वाक्य आहे, You have to change your attitude. तिसरा वाक्य आहे, I found her attitude totally unacceptable. चौथा वाक्य आहे, His attitude made him very unpopular with colleagues.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.